हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका VP व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आहे सॅटर्डे, तर आज सॅटर्डे म्हटलं की वेदला सुट्टी असते आणि सॅटर्डे म्हटल्यावरती नॉनव्हेजचं काही बेत नसतो आणि रेग्युलर काही खायचं म्हटलं की मुलांना कंटाळा येतो, मुलांनाच काय आपल्यालाही कंटाळा येतो. तर आज चला म्हटलं मी आज पावभाजीचा बेत बनवावं. आता तुम्ही बघताय थंडीच्या दिवसामध्ये भाज्या पण खूप छान अशा फ्रेश मिळत आहेत आणि आपल्याला पावभाजीला ज्या पाहिजेत त्या सगळ्या भाज्या मिळत आहेत आणि खूप अशा कमी किमतीमध्ये आपल्याला भाज्या फ्रेश मिळत आहेत. तर म्हटलं चला आज आपण पावभाजीचा बेत करूया आणि त्यानिमित्ताने हेल्दी अशा भाज्या पण मुलांनी खाल्ल्या जातात की ज्या भाज्या अशा मुलांनी खात नाहीत बाबा, तर त्या भाज्या पण या पावभाजीच्या मार्फत आपण त्यांना खाऊ घालू शकतो. तर तुम्ही इथे बघा मी साहित्य काय काय घेतलं आहे पावभाजीसाठी. तर माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते साहित्य मी घेतलेले आहे. तर इथं बघा हे मटार आहे, फ्लावर घेतलं आहे, गाजर घेतले, शिमला मिरची आहे, टोमॅटो आहे, कांदे घेतलेत आणि हा बटाटा चिरून साल काढून पाण्यामध्ये टाकून घेतला आहे. आता हे सगळं या जिन्नस ज्या आहेत ना, ज्या कुकरला लावायच्या आहेत त्या मी पहिल्यांदा कुकरला स्वच्छ धुवून लावणार आहे. तर काय काय लावणार आहे मी, मटर घेणार आहे, फ्लावर घेणार आहे आणि गाजर घेणार आहे आणि बटाटा घेणार आहे. याच्यातच तुम्ही कलर छान येण्यासाठी आणि अजून तुम्हाला पावभाजी हेल्दी बनवण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये बीट पण ॲड करू शकता, पण बीट माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी आहे त्या साहित्यामध्ये आता ही भाजी बनवून घेणार आहे. तर चला मग या भाज्या मी कुकरला लावून घेते आणि बोलते तुमच्याशी नंतरनं. पाणी घातले आता ह्याच्यामध्ये भाजी शिजण्यापुरतं आणि ह्याच्यामध्ये मी भाज्या शिजण्यासाठी मीठ थोडंसं घालून घेते. आणि आता आपण हे थोडंसं पाण्याला घालते, मी ठेवणार आहे. हे झाकण लावते आणि मस्त 3-4 सिट्ट्या काढून घेते. भाज्या आपल्या मस्त गाळ शिजल्या पाहिजेत. तर चला 4-5 विसल्स काढून घेऊया, नंतर ना दाखवते तुम्हाला. तोपर्यंत मी बाकीचं प्रिपरेशन करून घेते भाजीचं.
ह्या भाज्या मी घेतलेल्या आहेत. आता इथं कुकर तुम्ही बघताय, कुकरला मी लावलेल्या आहेत भाज्या सगळ्या. तर आपल्याला शिमला मिरची बारीक कट करून तुकडे हे करायचेत. मग मी ह्याच्यामध्ये कटरमध्ये आता हे कट करून घेते व्यवस्थित. तर हे बघा मैत्रिणींनो, हे भांडं माझं हे झालं होतं, खराब झालं होतं. मी हे फेकून दिलं असतं जर मी काही यूट्यूबवरती असंच एक चॅनलवरती असं बघितलं होतं ह्याची इन्फॉर्मेशन. माझं पहिलं भांडं असंच खराब झालं होतं, काय तर ह्याची रबर फक्त खराब झाली होती. तर मी भांडं ते तसंच ठेवलं आहे, म्हणलं नंतर ना मी रिप्लेस करेल त्याला. तर आत्ता पण हे तसंच झालं होतं, मी तुम्हाला दाखवू शकले नाही मी काय केलं ते. पण मी त्याला हे खोललं टोपण आतलं आणि ह्याची दोरीचं ते स्प्रिंग पडल्या होत्या त्या दुरुस्त करून हे भांडं बघा आपलं आता व्यवस्थित चालायला लागलं. मग अशी काय होत होतं, हे दोरी आतच जात नव्हती. तर आता मस्त हो काय आपलं भांडं व्यवस्थित चालतंय, तुम्ही बघू शकता. ह्याचा फायदा आहे की यूट्यूबला आपण काही बघितलं तर आपण गृहिणी काय करतो ते लक्षात ठेवून ते वस्तू आपण फेकून न देता त्याला रिप्लेस घरच्या घरी. मी आत्ता हे भांडं केलं, मला खूप छान वाटते, मस्त वाटते माहिती का. नाही तर मला जर माहीत नसतं ना हे भांडं कसं रिप्लेस करायचं आहे, जर मी यूट्यूबवरती बघितलं नसतं तर मी हे फेकून दिलं असतं. हे बघा मस्त आपला कांदा पण झालेला आहे. तसंच हा पण कांदा मी आता करून घेते आणि मग दाखवते मी तुम्हाला. या विक्रम ह्या पण घेते एकदा बारीक करून अजून कांदा. हे बघा तुम्ही किती भारी आपला कांदा मस्त बारीक झाला आहे. तर असाच कांदा पाहिजे, जास्त मोठा कांदा आपल्याला भाजीमध्ये व्यवस्थित दिसत नाही आणि ते भाजला जात नाही, त्यामुळे असा छानपैकी कांदा करून घेतला आहे. एवढेच जिन्नस लागणार आहेत आपल्याला आणि आलं लसूण पेस्ट बस फोडणीसाठी.
तर चला आता मी कुकर पण बंद केला आहे आणि भाज्या पण आपल्या ऑलरेडी आता चॉप करून झालेल्या आहेत. तर मी इकडं कुकर दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करून इकडं मी फोडणी करून घेते, कारण का ह्याला भाजायला वेळ लागणार आहे, त्यामुळे मी कुकर इकडे शिफ्ट करते आणि भाजीला फोडणी घालणार आहे आता मी. आता माझ्याकडे बटर अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी घरगुती गावरान तूप वापरणार आहे बटरऐवजी. मी आता इथं कढई तापत ठेवली आहे. इथं ही माझी आलं लसूण पेस्ट आहे. ड्राय मसाले मी आत्ताच घेणार नाही, जेव्हा मला लागतील त्यावेळेस मी घेणार आहे. तेल घालून घेते मी. तेल चांगलं तापू द्यायचं आहे आपल्याला. तेल आपलं तापलं आहे, याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. आपला कांदा भाजतोय तोपर्यंत आपण इकडे साईड बाय साईड आता खिचडी करून घेऊ. आज सॅटर्डे आहे, त्यामुळे सॅटर्डेला ह्यांचा विक्रांतचा उपवास असतो. तर कढई तापत ठेवली मी, तूप घातलंय आणि इकडं माझा कांदा पण फ्राय होतोय भाजीसाठी. कांदा फ्राय व्हायला वेळ लागतो, त्यामुळे मी इकडे साईडला म्हटलं खिचडी करून घ्यावं तोपर्यंत. तेल तापून द्यायचे चांगलं. तेल चांगलं तापून घ्यायचे, मिरची टाकायची त्याच्यामध्ये.
तर हे बघा मित्रांनो, माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. आज प्रियंका पावभाजी करते. पण काय करणार, माझा उपवास आहे आज. पण मी पावभाजीला सुट्टी देणार नाही. मी संध्याकाळी प्रियंकाला म्हणलं मी जेवण करायला येणार आहे, मी काय कंपनीत जेवण नाही करणार, पावभाजी म्हणजे खायला येणार आहे मी.
चला आता विक्रांतला काही जास्त तिखट आवडत नाही, आम्ही व्हेज स्पायसी खातो, पण ह्यांना मिठाचं असलं तरी चालतंय <laughs> बारकं बाळ. त्यामुळं आता इथं मी मिरची चिरून घातली बारीक न करता. तुम्ही बघू शकता मिरची चांगली भाजून देणार आहे मी. आणि ही मिरची आपल्या रानातलीच आहे, जास्त तिखट आहे त्यामुळे मी चिरून घातली आहे. तर याच्यात बटाटा घालते. आणि थोडंसं याच्यामध्ये मीठ घालून सॉफ्ट असा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला बटाटा. झाकण ठेवते मी याच्यावरती, म्हणजे चांगला शिजला जाईल मऊसूद. कांद्याला एकदा हलवून घेते, बघते. बघा आपला चांगला कांदा पण भाजत आलाय. बऱ्यापैकी वेळ लागतो कांदा भाजायला. चांगला कांदा भाजून घ्यायचा. त्यामुळेच मी कुकरच्या शिट्ट्या झाल्या की म्हटलं इकडं आपलं कांदा वगैरे परतून घ्यावं, तोपर्यंत कुकर पण आपला थंड होतोय आणि भाज्या मॅश करून आपल्याला टाकता येतील. मग गुलाबजाम केले होते, आईंनी केलेले आहेत गुलाबजाम, ते दिलेत. आलाय भाजत कांदा. बघू शकता इथं तुम्ही आपला कांदा मस्त असा तांबूस भाजत आलाय. कांदा चांगला भाजून घ्यायचा, नाही तर मग काय होतं, त्याचा कच्चापणा जो स्मेल आहे ना, कच्चा स्मेल तसाच भाजीमध्ये उतरतो, मग ती भाजी चांगली लागली जात नाही. त्यामुळे कांदा चांगला भाजून घ्यायचा. तर इकडं बघूया आता आपला खिचडीचा बटाटा पण वाफलला असेल.
आणि आमच्या इकडे जिरं ते पुदिना कोथिंबीर वगैरे नाही खाल्लं जात उपवासाला, त्यामुळे अशी सिंपल अशी खिचडी असते. काही ठिकाणी घालतात, कढीपत्ता घालतात खिचडीमध्ये, जिरं घालतात, कोथिंबीर पण घालतात, पण आमच्याकडे नाही खाल्लं जात, त्यामुळे आमची अशी सिंपल पद्धतीने असते. बटाटा, मिरची आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट. हे बघा आपला बटाटा शिजला आहे. तर आता आपण याच्यामध्ये खिचडी घालून घेऊया. तर ही खिचडी मी रात्री भिजवलेली, म्हणजे काय होतं बऱ्याच वेळा चिकट होती, त्यामुळे रात्री भिजत टाकली ना खिचडी साबुदाणा, मग चांगला भिजतो. हे बघा तुम्ही एकदम सुटसुटीत असं झालं आहे. तर आता मी याच्यामध्ये घालून घेते जेवढा मला पाहिजे तेवढा. आणि साबुदाणा म्हटलं खिचडी म्हटलं की आमच्यात सगळ्यांनाच आवडती, वेदला आवडती, मला पण आवडती आणि विक्रांतला पण आवडती, त्यामुळे मी जास्तीचीच भिजायला घातलेली. तर चला आता मी खिचडी घातली आहे, त्याच्याबरोबरच लगेच शेंगदाण्याचा कूट घालून घेते, नाहीतर काय होतं बऱ्याचदा खिचडी मग आपली चिकट चिकट किंवा अशी चिकटली जाते कढईला, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट घातला. आणि आता मी याला हलवून घेते. मीठ आपण ऑलरेडी थोडंसं बटाट्याला शिजताना घातलेलं, त्यामुळे थोडंसं आता चवीनुसारच घालायचं, नाही तर जास्त मीठ घातलंच तर खिचडी आपली खारट होईल. इकडं माझं इकडं कांदा पण हलवायचं चाललंय. तर बघा आता ही छानपैकी अशी खिचडी मी हलवून घेते. कांदा पण आपला इकडं भाजलाय, थोडंसं मीठ मी घालते याच्यामध्ये. कांदा पण भाजलाय आपला, हे बघा कांदा भाजलाय. याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालून घेते. साधारणतः 1 चमचा घातला का आलं लसूण पेस्ट. छान तांबूस असा भाजला गेलाय आपला कांदा. 1-2 मिनटं याला फ्राय होऊ देते आणि मग बाकीचे टोमॅटो आणि शिमला मिरची घालून घेते. आता याच्यात आपलं बघा आलं लसूण पेस्ट पण चांगली मस्त मिक्स झाली आहे. याच्यामध्ये मी शिमला मिरची घालून घेते. आणि टोमॅटो पण घालून घेणार आहे.
थोड्या भाज्या आपल्या कुक झाल्या पाहिजेत, त्यामुळे मी झाकण ठेवले त्याच्यावरती. याच्याबरोबर दही, लिंबू मस्त लागते. ऑलमोस्ट डन झाली आहे. वेद झाली आहे, बघा तुम्ही, झाली आता. तर ही अशी मस्त अशी खिचडी झाली आहे तयार आपली. आणि आता आपण ही काढूया याच्यामध्ये आणि देऊया खायला. ऑलरेडी देवाला नैवेद्य दाखवून आलाय वेद. हे बघा, मस्त असं गरम गरम खिचडी आणि त्याच्यावर तशी लिंबाची फोडीची धार आणि असं आपण देऊया आता यांना खायला आणि विचारू कशी झाली खिचडी.
मित्रांनो, या खिचडी खायला. प्रियंकाने खिचडी बनवलेली आहे. छान आहे, पण जरा थोडी खरड झाली, पण चालेल, नाही काय अडचण.
जास्त नाही हो, ते मिठाला टाकल्यामुळे ह्याला झालं असेल. जास्त झाली होय. हां
गमतीने बोललो,
हां,
गमतीने बोललो.
तर खावा आता तुम्ही, नुसतं कॅमेऱ्याकडे बघा.
खिचडी खातो.
मस्त डन झाले आता हे. ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेणार आहे. हा आपला लाल मिरची पावडर ही घातली आहे आणि हा पावभाजी मसाला आहे तो पण घालून घेते आणि छानपैकी असं <coughs> मिक्स करून घेते. <coughs> थोडंसं मी <coughs> एवढंसं काळंच तिखट घालतीये. चला, थोडंसं ह्याला <coughs> 1-2 मिनटं मी <coughs> फ्राय करून घेते. भाज्या मॅश करून घेते. <coughs> मिरची पावडर तिखट आहे.
कोणती मिरची पावडर आहे?
हे का काटदरे काटदरे.
सोनाली बेडगी. नवीन ब्रँड आहे काय?
नाही जुनंच आहे पण तिखट आहे. मी भाज्या मॅश करून घेते, गरम आहेत ना. आज जरा घाई आहे ना, त्यामुळे असं गरम गरम ह्याच्यात काम चाललंय, नाही तर तुम्ही म्हणाल. मसाला दाखवा की इकडं फ्राय झालेला. बघा तुम्ही, मसाल्याला असं तेल सुटलंय मस्तपैकी. आणि आता हे आपल्या भाज्या मॅश करून झालेल्या आहेत. तर आपण आता एक कढईमध्ये बटरच पाहिजे होतो ह्याला वरनं. ह्या भाज्या झालेल्या आहेत बघा तुम्ही, छानपैकी अशा शिजल्या पण गेलेल्या आहेत आणि याला ऑइल सुटले, ऑइल सेपरेट झाले, तुम्ही बघा इथे दिसतंय. तर आता आपण या भाज्या बॉईल करून घेतलेल्या आहेत आणि मॅश पण केलेल्या आहेत, या टाकून घेते याच्यामध्ये.
मी काय म्हणतो प्रियंका, तो बटर नसेल तर आपण घी नाही चालू आहे ना उपाय, थोडंसं पाहूया ना कसं होतंय.
हां हो हो, छान लागतं गावरान तुपामध्ये पण.
माझ्या तोंडाला आत्ताच पाणी सुटलंय, कारण खूप दिवसानंतर तो पावभाजी करते ना. आणि तुझी पावभाजी खायचं म्हणजे असं बोट चाटतच बसावं लागतं.
बघा बघा मटर बिटर भरपूर आहे याच्यामध्ये. आत्ताच बघा किती छान दिसतोय कलर वगैरे. तर झाली आहे आपली ऑलमोस्ट डन झाली आहे भाजी. याच्यामध्ये मी शिजताना थोडंसं मीठ घातलेलं, आत्ता थोडंसं मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. थोडीशी आपली भाजी रटरट शिजून द्यायची आहे. थोडीशी वरून बटर किंवा तूप. भाजी 1-2 मिनटं रटरट शिजली की आपली झाली भाजी. याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पेरून घेते. एकदम फ्रेश अशी कोथिंबीर आहे, रानातलीच आहे. तर ही छानपैकी याच्यामध्ये.
झाली आहे. आणि थोडंसं भांडं मला थोडंसं हे वाटतंय, पण ठीक आहे, असू द्या, काय हरकत नाही. ओके, मस्त झाली आहे. याच्यामध्ये मी आता गावरान तूप टाकलं आहे आणि टेस्ट करून सांगते. एकदम मस्त झाली आहे, टेस्ट वगैरे पण खूप छान झाली आहे. एकदम आपण ते ह्याच्यावरती खातो ना <clears throat> गावामध्ये वगैरे, जे काय म्हणतात त्याला, हां, स्टॉलवरती जे खातो ना भाजी, पावभाजी, तशी झाली एकदम स्ट्रीट फूड.
गाड्यावरती, स्टॉलवरती.
थोडंसं मला मीठ कमी वाटतंय. आता ही भाजी माझी तयार झाली आहे, तर मी पाव गरम करून घेते आणि मस्तपैकी या पावभाजीवरती ताव मारणार आहे. मी, वेद आणि आजी संध्याकाळी हे येणार आहेत.
मग त्यांच्यासाठी पण ठेवणार आहे. आणि मस्त आता मी कांदा लिंबू चिरून घेते, मग त्याच्यावरती कोथिंबीर वगैरे पेरते आणि खायला बसतो, छानपैकी ताव मारतो. तर कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन कोणी असाल ना तर सबस्क्राईब करा. वरती ते बेल बटन जे येतं ना त्याच्यावरती प्रेस करा, म्हणजे जे आमच्या रेसिपी येतील किंवा नवीन व्हिडिओ अपलोड होतील ते त्याच्या तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर माझी ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you, धन्यवाद. मस्तपैकी पाव भाजून घेते मी. छान तूप टाकलं आहे, घरचंच तूप आहे आणि त्याच्यात थोडासा पावभाजी मसाला टाकला आहे. इथे ही आपली भाजी तयार आहे बघा, इथं पाव पण तयार आहेत. आणि इकडं आजी आणि वेद आणि हे बसले जेवायला. वेद, कशी झाली भाजी?
मस्त.
हां,
खूप मस्त.
आवडली का?
हो.
बऱ्याच दिवसापासून चाललेलं तुझं भाजी कर मम्मा, पावभाजी कर, आहे ना?
हो.
मग आवडली ना आजी तुला?
हा, छान लागली.
तिखट वगैरे मीठ काय?
काय लागत नाही.
मस्त लागती ना? इकडं चालली ह्यांची खिचडी पार्टी, पेरू पार्टी. तुम्हाला द्यायची संध्याकाळच्या ना?
हे पेरू आणलेत मी रेड कलरचे.
लय गोड लागतं, मस्त.
खूप सुंदर पेरू आहे. मला नाव आठवण आहे रेड कलर.
काय बोलतात? शुगर केन ना? शुगर केन.
हा, सॉरी, शुगर केन आहे. शुगर केन आहे, पण इतकं गोड आहे का नाही, खूप गोड आहे.
हां.
तर जायचं जॉबला.
हां.
खिचडी पण छान केली प्रियंका. वेद, बोटू चाटा नको, अजून घे.